उधर ही चलो ना.
बाबा, वहां से हमको
कार उधर ही है ना?
हाँ.
उधर ही चलो.
ए बैठो, चकलत नहीं. लकी बैठ.
शेर आ गया तो कौन मारेगा फिर?
लकी बैठ.
आगे.
नहीं, पीछे बैठ.
नहीं जमेगा भैया इनको.
आ जाती है ना जी, आएगा, टेंशन नहीं.
तो बच्ची के साथ में. इसको पकड़ो मेरे बाल ठीक कर बेटा हाथ से.
चलो रे, let's go. जा रहे क्या होटल? मम्मा सुनो, मम्मा, चप्पल गंदा ना पड़े.
लक्की.
नहीं, 740 नहीं है, 80 है.
ए, जल्दी चलो.
आउटस्टैंडिंग बोले तो उनसे मेरा
आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यात जे चार मुख्य धरण आहे, मोठे धरण आहे, त्यामध्ये आज रोजी जो पाणीचा साठा आहे त्याची टक्केवारी जवळपास 54% आहे. आणि तसेच पुढील भविष्यकाळात उन्हाळ्याचा विषय लक्षात घेता यामध्ये एकूण या चारही जे मोठे धरण आहेत यामध्ये एकूण सरासरी 22% जे पाणी आहे ते पिण्याच्यासाठी रिझर्व ठेवण्यात आलेलं आहे. सध्या तरी आपल्या जिल्ह्यात कुठलीही पाणी टंचाई आज रोजी नाही, परंतु हे जे रिझर्व साठा आहे पाणी पिण्याचा, हे पुढील जो काळ आहे त्याला पाहता हा जो साठा आहे तो ठेवण्यात आलेला आहे.